राजकारणाच्या रंगमंचावर महत्त्वपूर्ण घडामोडी घडत असताना महाराष्ट्रात एक मोठी राजकीय भेट घडून आली आहे, जी चर्चेचा विषय ठरते. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची आज वर्षा निवासस्थानी भेट घेतली आहे. महत्त्वाचं म्हणजे बेस्टच्या निवडणुकीत हरल्यानंतर चोवीस तासातच राज ठाकरे फडणवीसांच्या भेटीला गेल्यानं या भेटीमागे तर्क वितर्क काढले जात आहेत. या भेटीत नेमकं काय चर्चा झाली, आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कोणते डावपेच आखले जात आहेत का, असे प्रश्न आता सर्वांच्या मनात उपस्थित होत आहेत. यावर सध्या कोणतीही अधिकृत माहिती समोर आली नसली तरी राज्याच्या राजकारणात मोठे भूकंप घडण्याची शक्यता या भेटीमुळे नाकारता येत नाही. राज ठाकरे आणि फडणवीस या दोन नेत्यांमधील ही अचानक आणि गोपनीय भेट आगामी राजकीय समीकरणांवर खोल परिणाम करू शकते, अशी जोरदार चर्चा रंगू लागली आहे. हाच संपूर्ण विषय सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Raj Thackeray आणि देवेंद्र फडणवीस यांची आज अचानक झालेली भेट सध्या महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात मोठ्या चर्चेचा विषय बनली आहे. एकीकडे बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीत ठाकरे बंधू म्हणजेच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र येऊन निवडणूक लढवली आणि दुसरीकडे त्या निवडणुकीत त्यांच्या पॅनेलचा संपूर्ण पराभव झाला. निवडणुकीत त्यांना एकही जागा जिंकता आली नाही, हे त्यांच्या राजकीय प्रतिष्ठेवर मोठं धक्का मानलं जातंय. आणि हाच पराभव झाल्याच्या अवघ्या चोवीस तासातच राज ठाकरे यांनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची वर्षा निवासस्थानी जाऊन भेट घेतली. ही भेट अगदी अचानक, पूर्णपणे बंद दाराआड आणि कोणतीही अधिकृत माहिती न देता पार पडली. त्यामुळे या भेटीच्या राजकीय अर्थाने अनेकांच्या भुवया उंचावल्यात. राज ठाकरे नेमकं कोणत्या कारणाने मुख्यमंत्र्यांना भेटायला गेले होते याबाबत अजूनही कोणतीही ठोस माहिती समोर आलेली नाहीये. पण या भेटीचा कालखंड आणि त्याच्या आधी घडलेला बेस्ट पतपेढीचा पराभव आणि ही भेट अत्यंत गुप्तपणे होणं, त्यामुळं या सगळ्या प्रकरणाकडे राजकीय निरीक्षक मोठ्या उत्सुकतेने पाहत आहेत. विशेष म्हणजे या भेटीत मनसेचे ज्येष्ठ नेते बाळा नांदगावकर हे देखील उपस्थित होते. याचा अर्थ असा की ही केवळ औपचारिक भेट नव्हती, तर कुठल्या तरी गंभीर चर्चेसाठी नियोजित झालेली बैठक असण्याची दाट शक्यता आहे. या भेटीबद्दल विचारणा झाल्यावर मनसेकडून कोणत्याही नेत्याने काहीही बोलणं टाळलंय. याचं कारण काय? जर भेट साधी सुधी आणि औपचारिक असती तर त्याबद्दल खुलं बोलण्यात अडचण का वाटावी? त्यामुळे आता प्रश्न उभा राहतोय की या भेटीमागं नक्की राजकीय डावपेच आखले गेलेत का? राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस हे दोघंही अत्यंत अनुभवी, चाणाक्ष आणि रणनीतिकार नेते आहेत. त्यामुळं बंद दाराआड चर्चा झाली असणं हे नुसतं औपचारिक निमंत्रण देण्यापुरतं नक्कीच मर्यादित असणार नाही, असे अनेकांचं मत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी मात्र या भेटीबाबत फार काही विशेष न पाहण्याचा सल्ला दिलाय. ते म्हणाले की दोन नेते भेटले त्यात काही आक्षेपार्ह नाहीये. गणपती जवळ येत आहेत आणि राज ठाकरे हे मुख्यमंत्र्यांना गणेशोत्सवाचं आमंत्रण देण्यासाठी गेले असतील. ते म्हणाले की राज ठाकरे यांचा स्वभाव बघता ते जे काही असेल ते स्पष्ट आणि परखडपणे सांगतील असं संजय राऊत यांनी म्हटलं. तर दुसरीकडे पक्षाच्या प्रवक्त्या सुषमा अंधारे यांनीही हेच सांगितलं की भेटीचे वेगळे अर्थ काढू नयेत. त्यांनी यावर भर दिला की बेस्ट निवडणुकीत फक्त ठाकरे बंधूंचा नाही तर भाजप आणि फडणवीस यांचाही पराभव झालाय, कारण तिसराच पॅनेल निवडून आलाय. त्यामुळे या भेटीला फारसा राजकीय रंग देणं योग्य नाही असं सुषमा अंधारे यांचं म्हणणं आहे. पण तरीही राजकारणात योग्य आणि अयोग्य याचा फारसा संबंध नसतो. इथे वेळ, वातावरण आणि पार्श्वभूमी यावरून निर्णय घेतले जातात आणि राज ठाकरे यांच्या या भेटीचा काळ म्हणजे बेस्ट निवडणुकीत पराभव झाल्यानंतर लगेचच मुख्यमंत्र्यांना भेटणं हे काही साधं, सोपं आणि नैसर्गिक वाटत नाहीये. राजकारणात कोण कोणाशी केव्हा का भेटेल याचे परिणाम लगेच दिसत नाहीत, पण ते नंतर मोठे भूकंप घडवतात, हे पण आपण बऱ्याच वर्षांपासून पाहतोय. राज ठाकरे हे गेल्या काही काळात राज्यभर दौऱ्यावर होते. त्यांनी अनेक ठिकाणी भाषणं दिली, जनतेशी संवाद साधला आणि त्यातून ते राजकीयदृष्ट्या पुन्हा एकदा सक्रिय होत असल्याचं दिसू लागलं. दुसरीकडे भाजपला भविष्यात मुंबई महानगरपालिका निवडणुका यांच्यासाठी मजबूत साथीदारांची गरज आहे. शिवसेना शिंदे गटाचं बळ असलं तरी मुंबई आणि ठाण्यात राज ठाकरे यांचा प्रभाव अजूनही आहेच. त्यामुळे भाजप जर मनसेला जवळ घेत असेल तर त्यामागे एक निवडणुकीचा व्यापक हिशोब पण असू शकतो हे नक्की. राज ठाकरे यांचा स्वभाव लक्षात घेता जर त्यांनी ही भेट औपचारिक केली असती तर ते आधीच प्रसार माध्यमांना सांगितलं असतं किंवा स्वतः सोशल मीडियावर काहीतरी लिहिलं असतं, पण तसं काहीच न झाल्यानं आणि मनसेकडूनही या भेटीबद्दल सुस्पष्ट भाष्य न आल्यामुळं ही भेट अगदी जाणीवपूर्वक गुप्त ठेवल्याचं दिसतंय. यावरूनच हे लक्षात येतं की काहीतरी गंभीर राजकीय चर्चा आणि नियोजन या बैठकीत झालं असण्याची शक्यता आहे. आता पुढे काय घडतं हे पाहावं लागेल, पण एक गोष्ट नक्की, महाराष्ट्राचं राजकारण पुन्हा एकदा नव्या समीकरणांच्या उंबरठ्यावर उभं आहे. राज ठाकरे जर भाजपच्या जवळ जात असतील किंवा कमीत कमी निवडणुकीत कुठल्याशा स्वरूपात सहकार्य करत असतील तर तो महाराष्ट्राच्या राजकारणासाठी मोठा वळणबिंदू ठरू शकतो आणि त्याचे परिणाम मुंबई महानगरपालिका, ठाणे, कल्याण, डोंबिवली अशा अनेक शहरांमध्ये जाणवतील. आता ते परिणाम पॉझिटिव्ह पण असू शकतात किंवा निगेटिव्ह देखील. सध्या सगळं काही चर्चेच्या आणि तर्कवितर्कांच्या आधारावर आहे. पण एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे ती म्हणजे राजकारणात अचानक काहीच घडत नाही. प्रत्येक गोष्टीचं प्लॅनिंग आधीच झालेलं असतं, ते फक्त योग्य क्षणाची वाट पाहत असतं. राज ठाकरे आणि फडणवीस यांची ही भेट कदाचित त्याच योग्य क्षणाचं द्योतक असू शकतं. आता फक्त ते पुढे उघड कधी होतं याचीच वाट पाहायची आहे. या भेटीबद्दल तुमचं काय मत आहे ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओंसाठी T O D मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.